नमस्कार, आज आपण बनवणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी. हिवाळा सुरू आहे आणि बाजारामध्ये भरपूर प्रमाणात या ओल्या तुरीच्या शेंगा मिळत आहेत, तर यापासून खूप मस्त आणि खमंग आमटी तयार होते. ही एवढी चविष्ट लागते की नक्कीच तुम्ही एक भाकरी खाण्याऐवजी दोन भाकरी खाल. चला तर मग जास्त उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी ओल्या तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, तर त्या आता आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. बाजारातून विकत घेताना जरा भरीव अशा बघून शेंगा घ्यायच्या, म्हणजे त्यातील दाणे हे अगदी छान टचटचीत निघतात. बघा इथे या शेंगांमध्ये किती छान टपोरे दाणे आहेत, ते आपल्याला आता वेगळे करायचे आहेत आणि आता प्रत्येक शेंगांमधून असेच दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता या दाण्यांपासून आपण छान खमंग अशी आमटी आज बनवणार आहोत आणि प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही आमटी बनवली जाते. तर इथे मी जास्त मसाले न वापरता अगदी साध्या पद्धतीने ही आमटी बनवणार आहे. इथे सगळ्या शेंगा अशा प्रकारे मी सोलून घेतल्या. आता इथे मी पावशेर ओल्या तुरीच्या शेंगा घेतलेल्या होत्या, त्यामुळे एवढ्या प्रमाणात मला हे दाणे भेटलेले आहेत. जेवढी आमटी आपल्याला बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये हे दाणे इथं घ्यायचे आहेत. तर मी इथं सर्व तुरीच्या दाण्यांची आमटी बनवणार आहे. तर इथे मी सुरुवातीला हे दाणे धुवून घेतले. कढई गरम झाली आहे आणि कढईमध्ये हे दाणे आपण घालून जरा भाजून घेऊ. आता सुरुवातीला यामध्ये पाणी आहे, त्यामुळे आपण असेच हे उलटण्याने असे हलवून घ्यायचे, म्हणजे यातील पाणी कमी होईल. आता बघा इथं थोडंसं हलवल्यानंतर हे दाणे जरा कोरडे झाले आहेत, तर थोडंसं चमच्याभर तेल घालून जरा चांगले भाजून घ्यायचे आहेत. असे दाणे चांगले भाजून घेतले की चांगले ते खमंग होतात आणि आपली चविष्ट आमटी तयार होते. आता हे दाणे इथं आपल्याला करपू पण द्यायचे नाहीत, नाही तर करपले तर त्यांची चव बदलते. आता इथे बघा दोन तीन मिनटं चांगलं परतल्यानंतर या दाण्यांचा कलर चांगला बदललेला आहे आणि चांगले डाग पडलेले आहे, चांगले खमंग असे भाजलेले आहेत. तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतले आणि थंड करून देऊ. तर ही आमटी चांगली चविष्ट होण्यासाठी आपल्याला थोडंसं वाटण करायचं आहे. तर दोन चमचे खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, सात ते आठ पाकळ्या लसूण घेतलेला आहे, अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता इथे आपल्याला पाणी न घालता हे चांगलं मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ आणि आता वाटून घेऊ. आता इथे पहा आपलं हे आमटीसाठी वाटण तयार आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे आपण ओले दाणे जे भाजलेले आहेत ते आता मिक्सरला आपण फिरवून घेऊ. आता हे वाटत असताना आपल्याला इथं पाणी घालायचं नाही आणि हे जास्त बारीकही करायचे नाहीत आणि जास्त जाडही ठेवायचे नाहीत. मध्यम प्रकारचे असे मी भरड करून घेतली आहे, तुम्ही इथे पाहू शकताय बघा. आता या आमटीला आपण फोडणी देऊ. फोडणीसाठी कढई गरम करून घेतली. कढईमध्ये एक चमचा तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम करायचं. एक छोटा चमचा मोहरी घातली, एक छोटा चमचा जिरे घातलं, नंतर थोडंसं हिंग घातलं आणि चांगलं हे बघा तडतड आहे. आणि नंतर आपण कढीपत्त्याची पाने पण घालून घेऊ.
आता थोडं चमच्याने हलवून घेऊ. आता चांगलं फोडणीचं खमंग असा वास पण येत आहे. आता इथे आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण इथं घालून घेऊ आणि वाटण थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे वाटणामधला जो लसूण आणि खोबऱ्याचा जो कच्चेपणा आहे तो नाहीसा होतो आणि ही आमटी छान खमंग बनते. आता इथे बघा ख चांगला खोबऱ्याचा आणि लसणाचा वास पण चांगला येत आहे. आता इथं मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घालणार आहे. टोमॅटोमुळे आमटीला छान चव येते. इथे तुम्ही टोमॅटोऐवजी आमसूलसुद्धा वापरू शकता. आता इथे चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता मीठ घालायचं कारण की इथं टोमॅटोला हे आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे, म्हणजे एक आमटीमध्ये एकजीव होईल. मग थोडंसं झाकण ठेवू, दोन मिनटासाठी झाकण ठेवलं होतं इथं मी. आता बघा टोमॅटो चांगलं मऊ झालेलं आहे, चांगलं शिजलेलं आहे. आता थोडंसं स्मॅश करून घेऊ, म्हणजे टोमॅटो आपल्या आमटीमध्ये एकजीव होईल. आता इथे बघा चांगलं एकजीव झालेलं आहे आणि टोमॅटोला तेलसुद्धा सुटलेलं आहे. असं टोमॅटो चांगलं शिजवून घेतलं की ते आमटीमध्ये अजिबात आंबट लागत नाही. आता इथं काही पावडर मसाले आपण घालून घेऊ. आता इथं साठवणीतला काळा मसाला मी एक चमचा घेतलेला आहे, अर्धा चमचा धनिया पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. तर आता हे मसाले आपण तेलामध्ये घालून घेऊ. आता थोडंसं परतून घेऊ. आता हे मसाले खाली करपू नयेत म्हणून इथं पाणी घालणार आहे. एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर इथे बघा पाणी गरम झालेलं आहे, ते थोडंसं इथं घालून घेऊ, म्हणजे हे मसालेसुद्धा चांगले शिजतील. आणि एक मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून हे चांगलं मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर हा चांगला आपल्या आमटीला मिळतो. आता बघा एक मिनिट झालेला आहे आणि मी झाकण काढलं. तर इथे पहा आपल्या या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. चांगले हे जे मसाले मी घातले होते या फोडणीमध्ये ते चांगले मसाले शिजलेले आहेत आणि चांगला एकदम खमंग असा वास सगळीकडे पसरलेला आहे. आता इथे ओल्या तुरीच्या दाण्यांची जी भरड आपण करून ठेवलेली होती ती आता घालून घेऊ. आता इथे कोणी कोणी हिरव्या मिरचीची सुद्धा ही आमटी बनवतात, पण मी इथे काळ्या मसाल्याची ही आमटी बनवत आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की आमटी ही बनवा, नक्कीच तुम्हाला ही आमटी आवडेल, एवढी ती चविष्ट बनते. आता हे दाणे चांगले आपल्याला इथं हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते मसाल्यामध्ये चांगले एकजीव होतील. आणि ते इथं पाणी घालायचं आहे. पाणी हे नेहमी गरमच घालायचं, कारण गरम पाणी घातलं की आपल्या आमटीला चांगला कलर येतो आणि चवसुद्धा चांगली होते. आणि जे मसाले घातलेले आहेत ना त्या मसाल्यांची चव ही दुपटीने वाढते. तर आता इथे बघा मी कमी पाणी घातलं सुरुवातीला, कारण आपल्याला घट्ट पातळ ही आमटी बघूनच आपल्याला पाणी इथं घालायचं आहे आणि कशी आमटी ठेवायची आहे यानुसार. आता इथं आपल्याला ही आमटी जरा पातळच ठेवायची सुरुवातीला, कारण हे जे आपण ओल्या तुरीच्या दाण्यांची जी भरड केलेली आहे ती इथं आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
इथे मला पाणी थोडंसं कमी वाटलं म्हणून मी थोडंसं अजून पाणी घालून घेतलं, कारण हे ओले तुरीचे दाणे शिजले की आपोआपच आमटी घट्ट होते, म्हणून सुरुवातीला थोडंसं पाणी जास्त घ्यायचं आहे. आता गॅस मोठा करायचा आणि एक आमटीला चांगली उकळी आणून द्यायची. आता इथं बघा चांगली आमटीला उकळी आलेली आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आता लक्षात ठेवायचं की आपण सुरुवातीला पण टोमॅटो घातल्यानंतर मीठ घातलं होतं. आता इथं आमटी उकळत आहे. गॅसचं फ्लेम थोडी कमी करायची आणि मंद गॅसवर आपल्याला ही आमटी चांगली हे दाणे शिजेपर्यंत उकळून घ्यायची आहे. आता इथं सात ते आठ मिनिट झालेले आहेत आणि झाकण न ठेवता अशीच मी आमटी उकळून घेतली. आता इथं बघा हे सगळे तुरीचे दाणे आहेत ना ते चांगले पुरणासारखे मऊ झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकताय की बघा आता या आमटीला आपल्या टेक्स्चर किती छान आलेलं आहे, कलर किती छान आलेला आहे आणि या आमटीची कन्सिस्टन्सी तर तुम्ही पाहू शकताय किती परफेक्ट झालेली आहे आणि चव म्हणाल तर इतकी जबरदस्त आहे की एक भाकरी खाण्याऐवजी नक्कीच तुम्ही दोन भाकरी खाल, एवढी टेस्टी लागते ही आमटी. तर त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही आमटी घट्ट पातळ ठेवू शकता. आता इथं आपल्या ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी तयार झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता मी इथं जेवणामध्ये ही आमटी बनवलेली आहे, भाकरीबरोबर ही आमटी खाणार आहे. आणि इथे बघा ही आमटीचं टेक्स्चर किती परफेक्ट आलेलं आहे आणि गरम गरम अशी वाफळती आमटी भाकरीबरोबर काय छान लागते म्हणून सांगू. त्यामुळे या पद्धतीने नक्की ही आमटी बनवा. तर ही आमटी भाताबरोबर किंवा भाकरी चपाती याबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो, एकदम छान लागते. या ओल्या तुरीच्या दाण्यांपासून आपण उसळ बनवू शकतो, तसेच पुलावही छान बनतो. माझ्या ह्या साध्या सोप्या पद्धतीने ही आमटी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.